16 सहस्त्र गवळींचा मेळा मथुरीच्या बाजार न जाता आज कोणत्या तरी वेगळ्या दिशेने निघालाय. याच्यात म्हातारी फार मुरज आहे, हुशार आहे, अनुभवी आहे. तिला थोडं विचारलं पाहिजे. ए मावशी, थांबा ग.
येंग भलं चांग भलं.
अगे म्हातारे, कुणाची पालखी घेऊन निघालीस?
काय? तू कोण आम्हाला विचारणार?
अगं निघालात कुठं हे विचारतोय मी.
संगोबी विचार चांग भले.
ए शिंगू वीरवाले, मी तुला काय विचारतोय?
काय विचार?
निघालात कुठं कुठं तुम्ही?
आज देवाला निघाल्या.
वा म्हातारे, संसार रूपी सागरातून बाहेर जाऊन आज तुम्ही देवाच्या दर्शनासाठी निघालात.
हा रोज संसार आहेत की देवाचं नावच पण एक दिवशी तर माणसानं करावं.
खरंय. म्हातारे, संसार करता करता देवाचं नाव कसं घ्यायचं हे माहीत असल्याशिवाय तुम्ही बाजार निघालात का?
हा. मग माहित असेल देवाला निघाले.
ठीक आहे, कोणत्या देवाला निघालात?
हा, आमचा तर आवडता देव श्रीकृष्ण.
म्हातारे, श्रीकृष्ण पाहणं इतकं सोपं आहे का ग?
हा. का?
वेदांनाही अंत नाही, ब्रह्मदेवाला तर नाहीच नाही. मग अशा देवाला तुम्ही निघालात, त्या देवाला घेऊन तुम्ही काय काय घेऊन निघालात?
आता देवाला काय घेऊन जाते? किती याडा माणूस आहे.
का ग?
हा, देवाला काय घेऊन जाते? नैवेद्य आहे, पुरणपोळीचा नैवेद्य आहे.
बर.
हा, नंतर दही आहे, दूध आहे, हा, नंतर पेढा इथं, साखर आहे.
हे सगळं नाशिवंत आहे.
नाशिवंत म्हणजे?
म्हातारे, देवावरती शाश्वत प्रेम करायचं असेल तर भक्ती कशी असावी?
कसे?
वाऱ्यानं उडून जात नाही, अग्नी जळत नाही तर पाण्यात बुडत नाही, अशी जर भक्ती जर केली तर भक्त देवाजवळ लवकरात लवकर पोहोचत असतो.
अजून एवढे आम्ही देवाजवळ जातो पण देवानं आम्हाला तोंड दाखवलं नाही.
म्हातारे, हा तुम्हाला देह देवानं 3.5 हाताचा देह दिला.
हा. देवानं?
हा.
आणि आमचं
मग त्या 3.5 हाताच्या देहामध्ये एक हिरा त्यानं बसवलाय.
कोणता हिरा?
आणि तो हिरा म्हणजेच प्राण.
हा.
माणसाच्या शरीरात जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत त्याला किंमत असते.
होय होय.
जोपर्यंत माणसाच्या अंगात प्राण आहे तोपर्यंत त्याला नावानं ओळखलं जातं. आणि ज्या वेळेस प्राण निघून जाईल त्यावेळेस माणसाचं नाव प्रेत असतं किंवा बॉडी असते.
होय होय.
मग अशा अवस्थेत असताना तुम्ही खऱ्या देवाला विसरलात आणि खोट्या देवाचं नाव घेऊन तुम्ही अंगाला लावून राख डोळे झाकून करते पाप, हे विनाकारण कशा दिखावपणाच करता तुम्ही?
हा, मग तू एवढा आम्हाला सांगतोय, तू कोण आहेस म्हणायचं?
वा म्हातारे, मी तुम्हाला अडवलं, तुम्हाला विचारतोय मी कोण?
हा.
मी तुमचा आवडता देव श्रीकृष्ण परमात्मा.
काय तुला श्रीकृष्ण तलब झाले काय?
का?
काय लागा लाज वाटतं का बोलायला?
अगं काय झालं काय?
कृष्ण आम्ही बघितलं नाही बे.
पाहिलास?
मग हा तो म्हणतोय, लाज वाटते का तुला?
मग श्रीकृष्ण तुम्ही पाहिला आणि तुमचा समोर उभा आहे, याच्यात काय फरक आहे?
बरं, कृष्ण म्हणतोय.
हो.
कृष्णाचं काय सामान आहे का तुझ्या?
माझ्याकडं?
तुझं सामान बाहेर कर, कोणता आहे भाऊ?
कोणतं सामान पाहिजे तुला?
अरे कृष्ण म्हणतोय, कृष्णाजवळ कोणतं सामान असतं तुला माहित नाही?
म्हातारे, मी चतुर्भुज, शंख चक्र पद्म त्रिशूळ हाती माझ्या, या पाहिजे तुला कोणतं पाहिजे?
हा. ते सोडलं उगा, आमच्या घरात त्याला बोलूया आम्ही.
हा.
आणि महत्वाचं सामान आहे का तुझं?
कोणतं ग?
ते सप्तसुराची बासरी खाली कमांडू लमकवते ती.
म्हणून आहे, बासरी आहे, पण ती तुला दिसणार नाही.
का?
तुझी भक्ती अपुरी पडते आहे.
मला बासरी दिसणार नाही?
नाही.
तुझी बासरी आहे का तुझ्या?
आहे.
बरं, मला सांग, तुझी बासरी किती बोकायची आहे मला सांग.
बर.
हा.
माझी बासरी 10 भोकाची आहे.
10 बोकायची?
हा.
तुझ्या हाताची बोट किती आहे ती?
अगं 10 आहेत वेडे.
वाजवत होतास किती बोटानं?
7 बोटाने.
मग राहिलेली बोकं जाऊ की तू कृष्ण आहेस म्हणतोय.
असं म्हणतेस का?
बोकं तर किती आहेत मला बोल.
मग ठीक आहे.
हा.
मी माझ्या मुरलीची भोकं दाखवतो.
हा.
तू फक्त मोजायचं काम करायचं.
सांग.
हे, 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 बाकीची कुठं आहे ती बघते.
2, 4, 6, 7. ही आखणी आखली.
तुझ्या आईची नालायक, तुझ्या बरोबर बोललीस तू.
अरे महत्वाचे आहे ते 2.
म्हातारे, हे 9 भोक माझ्या बासरीची आणि 10वं भोक आहे ते गुप्त आहे, ते या ठिकाणी गुप्त आहे.
ते कधी दिसत?
गुरु केल्याशिवाय ते भोक खुल्लं होत नाही.
रानात बाग दिसतंय गुरा माग.
गुरामाग नाही.
उद्यापासून रानात दिसतंय का बघतो.
गुरामाग नाही दिसत.
मग
आई वडील जन्म देतात आणि संपूर्ण देहाचं सार्थक करून देत असतो तो गुरु करून देत असतो.
हा.
गुरु केल्याशिवाय ते 10वं भोक उघडं होत नाही.
खरंय खरंय.
हा.
आता तसं काय तुला ओळखणार नाही, पण तुझी माहिती सांग आम्हाला.
बर. असं म्हणतेस का?
हा.
ठीक आहे, मी माझी माहिती सांगतो.
हा.
सर्वांनी हात जोडा.
देवाला जोडा.
काय पायतान जोडा, काय जोडा?
हात जोडा मग.
जोडा हाना म्हणतीस का? का डोळे झाका.
हात जोडा. डोळे झाका, पण सावधान असा ग पूर्ण. अवलाद काय तर खोड करून जाय.
अगं मी तसा करेन का?
आणि आम्ही करू देऊ का? तू मस्त घायला आलाय, पण ह्याला बोलूया आम्ही.
यायची नालायक, तुझ्या काहीतरी बोलतेस.
नको वाटायला लागले.
मी काय सांगतो ते ऐक.
हा.
मी कधीचा आणि कृष्ण म्हणजे काय, कृष्ण कुठून आला हे तुला मी सांगतो, ऐक.
हा. सांग सांग. सांग.
निराकारापासून नारायण, म्हातारे ऐक, निराकारापासून नारायण आणि नारायणाचा पुत्र ब्रह्म, ब्रह्म्याचा पुत्र भृंगी आणि भृंगीचा पुत्र मरांची, मरांचीचा पुत्र कश्यप, आणि कश्यपचा पुत्र सूर्य. म्हातारे,
लय दिवस झालं तसं होतं.
ऐकून घे. नाही, फार दिवस झाले नाहीत.
हा. हा.
कश्यप हा कश्यप कोण आणि ही पृथ्वी निर्माण कुणापासून झाली?
कश्यप कोण?
शाबास. एक फार तपस्वी योगी होता, ज्याने तप केलं आणि तपाच्या जोरावरती ही पृथ्वी निर्माण झाली, सृष्टी निर्माण झाली.
हा. आणि त्याने 13 बायका.
आणि त्याला 13 बायका होत्या.
आणि त्याने चांगला दम काढलाय बरं का.
कशासाठी म्हणतेस?
मग 13 बायका सांभाळायला मग चेष्टेचं काम आहे काय नाही?
म्हातारे, ते 13 बायका होत्या.
मला एक नवरा आहे ते धरायचं होणार चालते.
बरोबर आहे तुझं.
आता 13 बायका सांभाळायला चेष्टेचं काम आहे.
म्हातारे, त्या 13 बायकांच्या पोटी काय काय जन्माला आलं?
काय काय?
हे झाड आहेत ना, यांची देखील आई वेगळी.
हा. आहे.
जलचर प्राणी यांची देखील आई वेगळी.
साप,
सरपटणारे प्राणी यांची देखील आई वेगळी. एवढंच नाही तर देव आणि राक्षस यांची देखील आई वेगळी.
साप, हिरवा, खेकडा, बिडकुळ्या, सगळ्याच्या आहे.
सगळ्यांची आई वेगळी आहे. हो हो. म्हातारे, त्यापैकी दिती आणि आदिती या दोन ज्या स्त्रिया आहेत ना, एक दिती ही देवांची आई आणि आदिती ही राक्षसांची आई.
हा. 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 हा हा हा.
आणि त्रेटा नावाची जी स्त्री आहे तिच्या पोटी ही झाडं, वेली, पानं, फुलं जन्माला आहे.
वा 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 वा. थोडी थोडी माहिती पटायला, पण अजून काय सांगतो बघू.
कश्यपचा पुत्र सूर्य आणि सूर्याचा पुत्र शनी, शनीचा पुत्र नहेंद्र आणि नहेंद्राचा पुत्र महेंद्र, महेंद्राचा पुत्र रघु, रघुचा पुत्र दिघू आणि दिघूचा पुत्र अरण्य, अरण्याचा पुत्र मृगराज आणि मृगराजचा पुत्र शिशुपाल, शिशुपालाचा पुत्र नहेंद्र आणि नहेंद्राचा पुत्र महेंद्र, महेंद्राचा पुत्र दशरथ आणि दशरथचा पुत्र श्रीराम, श्रीरामाचा पुत्र लहू, लहूचा पुत्र बिंदू आणि बिंदूचा पुत्र प्रतारी, प्रतारीचा पुत्र शिळगोपाळ आणि शिळगोपाळचा पुत्र नंदगोपाळ आणि नंदगोपाळचा पुत्र वसुदेव आणि वसुदेवाचा पुत्र श्रीकृष्ण. हेच माझे कुळ. म्हातारे, मी वसुदेवाच आहे.
ह्या संघ किती दिवस फिरत होतास?
का, कशासाठी म्हणतेस तू?
एवढी कुळे तुला माहित आहे, ह्या संघ किती दिवस होता?
मी कुणापासून निर्माण झालो, कुणापासून माझा पूर्वज आहे, कुणाचा वंश मी, यासाठी तुला मी माहिती सांगतो.
हा. हा. तशी आम्हाला माहिती पटणार नाही.
सांगतो तुला मी, ऐक.
हा.
नंद गोकुळी छंद लागला, नंद गोकुळी छंद लागला मला नाद गवळणीचा,
नाद गवळणीचा,
नाद गवळणीचा,
नाद गवळणीचा,
म्हातारे, माझा बंधू कोण?
तुझा कोण म्हणतो?
माझा भाऊ कोण? माझा थोरला भाऊ भाऊ कोण?
बलराम.
शाबास. बलराम बंधू माझा तो
शेषे पूर्वीचा, शेषे पूर्वीचा.
गुन्ह्यावी झाले राधा कृष्णाचा समान भक्तीचा, समान भक्तीचा. गुन्ह्यावी झाले राधा कृष्णाचा समान भक्तीचा, समान भक्तीचा.
म्हातारे, ऐकलंस? कृष्ण म्हणजे काय आणि श्रीकृष्ण म्हणजे काय?
तू कोण आहे ते ओळखले.
या दोन शब्दाचा अर्थ कळत नसेल तर माणसानं भक्ती करणं अयोग्य आहे.
मग तू सांग आम्हाला.
कृष्ण म्हणजे काय आणि श्रीकृष्ण म्हणजे काय?
आम्ही बोला काय, आम्हाला काय करणार? तू जरा लय ज्ञान आहे, सांग.
म्हातारे, श्रीकृष्ण म्हणजे सर्वोच्च सुख, श्रीकृष्ण म्हणजे सर्वोच्च सुख आणि कृष्ण म्हणजे काळ.
हा? काय?
हा म्हातारे, कृष्ण कृत्य माझं संपूर्ण महाभारतात प्रसिद्ध आहे.
बर.
कृष्ण कृत्य कशाला म्हणायचं?
बर.
जरासंधाला चिरला त्यावेळेला मी कृष्ण नृत्य वाचवलं, कृष्ण कृत्य मी गाजवलं. म्हातारे, कृष्ण कृत्य ज्या वेळेस दुःशासनाची मांडी फोडली त्यावेळेस देखील मी तेच वापरलं.
काय सांगतो?
कृष्ण म्हणजे काळ. ज्या वेळेस भक्तांच्या मनात काय आहे ते ओळखून त्याला उत्तर देणं म्हणजे कृष्ण कृती.
काय, तू कोण आहे ते ओळखलाय?
शाबास म्हातारे.
माझ्या मुले.
कोण माझी भक्ती करताय?
ते काय माझी मुलगी.
ती तुझी मुलगी आहे.
जरा अडचणीत न झाल्या.
का ग?
अडचणीत म्हणजे नवरा मेल्यावर झाल्या.
तुझ्या आईची नालायक तुझ्या.
तशीच झाली.
नवरा मेल्यावर मुलं झाल्यावर बाई चांगली असती का वागणुकीला?
आणि तुला काय वाईट वाटलं?
मग काय म्हणतेस तू नवरा मेल्यानंतर?
अरे ही माझ्या पोटात होती, माझ्या नवऱ्याच्या चंपल खाली जाऊन मेला.
बर.
हा धडा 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 लागले, हाणून आपटून घ्यायला लागले.
बर.
रडता रडता मी तिथंच बाळातीन झाले, ही जन्मलं.
अरे वेळे, मग असं म्हणायचं. ज्यावेळेस नवरा हयात होता त्यावेळेस ही माझ्या पोटात आली होती आणि नवराचा मृत्यू झाला आणि त्यावेळेस झाला मी.
सगळं गाव जमलं.
बर बर.
लोकांनी माझी समजूत काढली.
बर.
बाय, आता डोकं जर फोडून घेतलं तुझा नवरा तुला परत येणार आहे का?
नाही ग.
देवाने ही लेकरू दिले, या लेकरा तोंडून गप बस.
खरंय ते, धीर दिला.
लोकांना मला समजूत सल्ला दिला.
बर.
2-3 वर्ष या लेकराला बघून गप राहिली.
चांगलं झालं, आयुष्याचा तुला मार्ग सापडला.
हा, 2-3 वर्षाने 2-4 मुली झाल्या.
बिगर नवऱ्याच्या परत
काय अरे दुसरं लग्न केलं.
मग दुसरं लग्न केलं म्हणणार.
अरे माझंच नशीब खोटं.
का ग?
तो बी खाऊन मेला.
हा मेला?
मेला काय आता, तिसरा खाऊन हुडकायला लागला, तो क्या आलाय.
बर मग आता तुझ्या आईची ना आलाय, तुझ्या मरस्तवर सगळं हुडक. हा
आयुष्यभर वळखायचं.
हिच्यासाठी कोणी काय करू नका, नाहीतर तुम्ही तरी भानगडीत पडाल.
ऐक बघते.
मुले, तू शरण आलीस कशाप्रमाणे?
हा.
मुंगी प्रमाणे शरण आली.
पण बघ ना तर घोटाळा करशील.
तथा असतो. कसला ग?
पोरगी आता तू नसायचा.
कुठं नसायचो? कुठं?
आता आता म्हणलाच मी कुठं फुलाखाली असतो.
अगं फुलाखाली नाही, तथास्तु या आशीर्वादाचा अर्थ आहे तुझ्या मनातील सगळ्या मनोकामना पूर्ण होतील.
मावता ऐक बघते.
भक्ती करा आणि मार्ग मोकळा करून घ्या. करा सुरुवात.